नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकरसंक्रांती. तर या वर्षाची मकरसंक्रांती ही कशी आहे, कशावर बसली आहे, काय शुभ आहे, काय अशुभ आहे, त्यासोबतच काय करावे, काय करू नये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, मकरसंक्रांती हा सण इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण आहे आणि मकरसंक्रांती तर या दिवशी आपल्या नात्यातील, आपल्या आयुष्यातील काही कटुता असेल तर ती घालवण्यासाठी दानधर्म, पुण्यकर्म करण्याचा हा दिवस आहे. मकरसंक्रांती हा सण 3 दिवसांचा सण असतो. तर या वर्षी 13 तारखेला भोगी आहे, त्यानंतर 14 तारखेला वार बुधवार, तर या दिवशी मकरसंक्रांती आहे आणि 15 तारखेला किंक्रात आले आहे. तर या 3 दिवस आपल्याला मकरसंक्रांती हा सण साजरा करायचा आहे. सूर्य हा या दिवशी मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि ही जी काही घटना घडते तर ही ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या मकर संक्रांतीला काय महत्त्व आहे आणि जी संक्रांती देवी आहे तर ती कशावर बसलेली आहे, तर बघा, असं म्हटलं जाते की जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती साजरी करत असतो आणि सूर्याचे पुत्र शनिदेव तर यांना भेटण्यासाठी याच दिवशी जातात आणि याच दिवसापासून उत्तरायणसुद्धा सुरू होते. संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची उपासना करण्याचं अतिशय महत्त्वाचा काळ मानला जातो आणि सूर्याची उपासना केल्याने आपल्या आयुष्यातील बरेचसे दोष, संकट, त्रास कमी होण्यास मदत होते. जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो तर ही घटना खूप महत्त्वाची मानली जाते. तसेच असे म्हटले जाते की याच दिवशी देवीने संकरासूर राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच त्याला मकर संक्रांती असे नाव पडले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान, धर्म, चांगले कर्म हे करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. काही गोष्टी या दिवशी वर्ज्य करणं देखील तितकेच महत्त्वाचे मानले जाते. भोगी हा सण उपभोग घेण्यासाठी, चांगले भोग आपल्याला मिळावे यासाठी हा भोगी सण साजरा केला जातो. आणि मकर संक्रांती हा सण ही एखाद्या नात्याबद्दल कटुता असेल तर ती दूर होऊन एकमेकांशी आदराने बोलावे आणि नात्यातला जे काही दुरावा असेल तो कमी होण्यासाठी आणि नात्याला सुरुवात करावी तर यासाठी हा दिवस मानला जातो. त्यानंतर किंक्राती, तर या दिवशीसुद्धा दान धर्म करू शकता. किंक्रातीच्या दिवशी काही गोष्टींचं पालन केले पाहिजे. पालन केले तर त्याचा प्रभावसुद्धा चांगलाच आपल्याला बघायला मिळतो. तर या दिवशी तुम्ही दान केलं तर त्याच्या नंतरच्या प्रत्येक जन्मामध्ये सूर्य तो आपल्याला परत करत असतो.
इतका पवित्र हा सण आहे आणि प्रत्येक वर्षी जी संक्रांती देवी आहे तर तिचं शस्त्र, वाहन हे बदलत असतं. तर या वर्षीचा पुण्यकाल संक्रांतीचा किती काळ असणार आहे तर बघा, शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवार 14 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. म्हणजेच संक्रांतीचा पुण्यकाल हा 3 वाजून 6 मिनिटांपासून ते 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या काळातच तुम्ही दानधर्म देखील करू शकता. दरवर्षी देवीचं वाहन बदलत असतात आणि 2026ला संक्रांती देवीचे वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे आणि तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी पिवळं परिधान करू नका. हातामध्ये गदा घेतली असून तिने केसराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता देवीने जाई हातात घेतलेली आहे आणि देवी हे पायच भक्षण करत आहे. याचा अर्थ संक्रांतीच्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ हे वर्ज्य करावे असे म्हटले आहे. तर ज्याला जितके जमेल पाळायला तितके तुम्ही पाळू शकता. संक्रांती देवीचे स्वरूप हे सर्पजातीने असून तिने मोती परिधान केले आहे आणि नक्षत्र नाव देवीचे मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे असे हे देवीचे स्वरूप आहे. त्यानंतर या दिवशी काय करावे काय करू नये तर बघा, या दिवशी आपण काय करावे तर पिवळे वस्त्र परिधान करू नये. पांढऱ्या रंगाचे म्हणजेच दूध किंवा दुधाचे जे काही पदार्थ असेल तर ते या दिवशी खाऊ नये. त्यानंतर या दिवशी काय करू नये तर भांडण किंवा कटकट घरामध्ये किंवा कोणाही सोबत करू नये. त्यासोबतच ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. म्हशीची धार काढणे टाळावे, गवत कापणे टाळावे. त्यानंतर पुण्यकाळामध्ये काय करावे तर दानधर्म करू शकता. हळदी कुंकू देखील तुम्ही या दिवशी करू शकता. तामसी वृत्तीची कामे या दिवशी करू नये. ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि कोणासोबत देखील भांडण करू नका किंवा कोणालाही वाईट बोलू नका. तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी तुम्ही अन्न वस्त्र दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर संक्रांती हा दिवस गरजूंना दान करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आवर्जून तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तसेच भोगीच्या दिवशी मिक्स भाजी करून भोगीचा नैवेद्य दाखविला जातो आणि संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणाचा नैवेद्य देखील बनवला जातो. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने बनवत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही देखील बनवू शकता. त्यानंतर सवाष्ण स्त्रीला, एकतरी सवाष्ण स्त्रीला तुम्ही जेवू घालू शकता आणि यथाशक्ती तुम्ही सवाष्णीची ओटी भरू शकता. तसेच या दिवशी सुगड पूजा देखील करायची असते. तर हाही दानाचाच एक भाग आहे. त्यासोबतच किंक्रातीच्या दिवशी काही कामे ही आपल्याला वर्ज्य करायची असतात. तसेच या दिवशी तुम्ही कोरडा शिधा देखील दान करू शकता, गरजूंना दान करू शकता. तर याप्रमाणे आपल्याला या वर्षीची मकर संक्रांती ही साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.